हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही बघू शकता तुम्ही आम्ही काय करतोय आज ते.
पहिली स्टेप तयार झाली आता. बघू शकता तुम्ही. आता आम्ही काय बनवणार ते सिक्रेट आहे, तुम्हाला दाखवेल मी नंतर.
बोला ना, बोला.
पूर्ण डेकोरेशन जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा दाखवेल. आता ही फक्त एक झलक आहे आणि पहिली स्टेप झाली आमची रेडी, ते दाखवलं तुम्हाला.
काय करणार काय?
हां, कुठपर्यंत आलं?
थोडं अजून करता का? काढा ना, लावतो त्या.
लाव इथे, लाव इथे, कोपऱ्यात लाव.
इथे.
हा, शिकवायला पाहिजे ना ते.
काय काय जुगाड करायला लागतं ना.
अरे दिसतच नाही.
हो, बस.
काय बस लागलं नाही त्याच्यामध्ये.
लागलं नाही ते.
पेन्सिल कुठे गेली?
दुसरा ग्लू टाक ना बाबा, एवढा ते सुकून जाईल तोपर्यंत मला.
तर सध्या आता आपले बाप्पा येणार आहेत, म्हणून आपल्या बाप्पांच्या आगमनासाठी सगळी तैयारी सुरू आहे. तर आता दरवर्षी आमचे डॉक्टर साहेब घरीच डेकोरेशन बनवतात. असे तर बाजारात खूप सुंदर सुंदर मिळतात मखर वगैरे, पण कसं असतं ना, शेवटी घरी बनवलेल्याचा आनंद हा खूप वेगळाच असतो. आणि आम्ही दरवर्षी घरीच बनवतो, आम्ही कधीच रेडीमेड आणत नाही. आता आणि ह्या सगळ्या आयडिया ना आमच्या डॉक्टर साहेबांना सुचतात, म्हणून ते प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन नवीन घेऊन येतात आणि तसंच ते बनवतात. त्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या आयडिया असतात त्यांच्या डोक्यात खूप. तर यावर्षी आता बघा ते काय बनवतात ते, आता आम्हालाही ते सांगितलं नाही त्यांनी आम्हाला काय बनवणार आहेत, पण त्यांनी आणलं सगळं सामान, जमा केलं इकडून तिकडून. आता ते लागलेत कामाला. आता जेव्हा अर्धवट डेकोरेशन असं होईल ना तेव्हा कळेल काय सुरू आहे यांचं म्हणून ते. पण जे पण काही बनवतील ना ते छानच बनवतील, कारण खूप छान बनवतात ते. कुठलंही गणपतीचं असो, कुठलंही डेकोरेशन असो. आणि खरंच ह्यात कला पण खूप आहे त्यांच्यामध्ये. असं नाही की ते डॉक्टर आहेत म्हणून ते त्याच्यातच फक्त ते एकदम माहीर आहेत. तर सगळ्याच बाबतीत त्यांना इंटरेस्ट आहे आणि सगळ्याच बाबतीत म्हणजे असं घर सजावटीसाठी वगैरे असं सगळ्या गोष्टी ते असं एकदम अगदी मनापासून करतात ते. त्यांना खूप आवडतं हे सगळं. आणि कसं आम्ही दोघं हौशी असल्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे दोघांचं डिसिजन घेऊनच करतो.
ते एक बॉन्डिंग आमच्यात खूप चांगलं आहे. आता बघा, यांनी ह्या नारळाच्या घासण्या पण किलोवर आणल्या आहे वेगळ्या वेगळ्या इकडून तिकडून शोधून. परत ह्या टोपल्या आणल्या, परत त्या छोट्या कांबड्या आणल्या. मग साईडला बघा असे पेपर वगैरे अटॅच केले. म्हणजे किती खूप मेहनत आहे या सगळ्या कामांसाठी, पण त्याच्यात आनंद पण एक वेगळाच असतो की नाही. कारण कसं आपण जेवढं स्वतःच्या याच्याने बनवतो ना, त्यात खूप वेगळं म्हणजे आनंद वाटतो. म्हणून आम्ही दरवर्षी ते कधीच असं किती वर्ष झाले आम्ही गणपती बसवतो, पण कधीच आजपर्यंत त्यांनी विकत घेतलं नाही. ते नेहमी स्वतःच्या हातूनच बनवतात.
छान आहे हा, मस्त झालं, एकदम मस्त दिसतंय. लांबून तर खूपच छान दिसतंय. काय बनवणार आहे सांगणार नाही का तुम्ही आम्हाला? हां,
नाही.
तर पण आम्ही ओळखलं काय बनवणार आहेत तुम्ही. नाही नाही, आता जेव्हा फायनल होईल ना तेव्हा सांगूया आपण सगळ्यांना की आपण काय बनवणार आहेत ते. हां, म्हणून याच्या पुढचे व्हिडिओ पण बघा तुम्ही, स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. ही सगळी बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे, गणपतीच्या डेकोरेशनची तयारी ही सगळी सुरू आमची. आणि आम्ही दरवर्षी घरीच डेकोरेशन बनवतो, कारण आम्हाला आवडत नाही रेडीमेड आणलेलं. त्यामुळे आम्ही वेळेत वेळ काढून दोघं टाईम क्लिनिकला जातो आणि वेळेत वेळ काढून घरीच डेकोरेशन बनवतो. आणि देवाने आमच्यात तेवढी कला पण दिली आहे, त्यामुळे आम्ही त्या कलेचा पुरेपूर फायदा घेतो. बरोबर ना? बरोबर म्हणते ना मी?
हो, अगदी बरोबर.
मग
तर बघा, अशा पद्धतीने एक पार्ट रेडी केला यांनी. आता हे एवढंच करत करत यांना जवळजवळ 5 ते 6 तास गेले यांचे. आणि सध्या आता पाऊस सुरू असल्यामुळे क्लिनिक बंद आहे, त्यामुळे हा पुरेपूर फायदा घेता येते पूर्ण याचा वेळेचा. किती राहिलं अजून? हे फक्त खालचीच साईड लावणार ना?
नाही ग.
मग
अशी खालची कशी दिसेल?
नाही, फक्त खालचंच लावा, कारण कसं आहे बेस त्याचा प्लेन पाहिजे तरच तर व्यवस्थित बसेल ना ते, नाही तर नाही बसणार. खालीवर असलं तर कसं बसेल? एक काम करा, आता फक्त ही साईड झाली ना, ही एवढीच लावा, खालचा बेस तसंच ठेवा, तिथे नका लावू. हा बेस तसंच ठेवा इथे फक्त.
तो तसाच ठेवेल, इथे एक लेअर येईल ना फक्त.
हां हां, फक्त इथे एक लेअर घ्या, कारण ते व्यवस्थित बसलं पण पाहिजे ना.
खाली नाही येणार का ते?
हां,
दिसतंय.
तेवढा लेअर येईल तो.
हां तेच. तर बघा अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप सगळं काम सुरू आहे यांचं. आता 2 दिवसापासून पाऊस पण भरपूर आहे, त्यामुळे यांना पुरेपूर वेळ मिळाला आहे सगळे करायला, कारण 2 दिवसापासून क्लिनिक बंद आहे. बघू शकता गाईस, आमच्या क्लिनिकमधला कॉटनसुद्धा आम्ही बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करणार आहेत. म्हणजे जिकडे जावं तिकडे डॉक्टर की आमची दिसली पाहिजे, बरोबर ना? दरवर्षी आमच्या क्लिनिकमधली एक तरी वस्तू बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आम्ही यूज करतो, बरोबर ना? एक लेअर देऊ का तुम्हाला?
एकदम बारीक लेअर घेशील.
बापरे, इतका बारीक लेअर.
इतकं बी बारीक नाही ग.
मग बारीक पण म्हणतायत परत बारीक.
मग आतलं दिसायला नको ना मग. कापून घे लागलं असं पहिले त्याला.
थोडंसं थोडंसं नाही हो, इतका कसं निघेल? बंद कर रे. घे.
ए काढू का? चिपकलेलं नाही आहे ते.
आओ अरे ते चिपकून जाईल, कशाला काढतोय? राहू दे ते, राहू दे.
नाही चिपकलेलं ते.
ते लावलेलं नाही कुठं कुठून चिपकेल सरक.
मग ते विदाऊट याच्यावर चिपकवून दिलं का याने?
नाही का लावलं होतं मी. हे बघा, हे बघा, हे बघा, खाली बघा.
सरक उघड्या परत कुठे लावलेलं आहे. सरक आता ते काढतो तू सर्व खराब करून टाकशील आता उलट.
त्याच्यात राहू दे ऋषू, आता ते खालीच राहू दे, कशाला काढतोय ते?
कारण ते नीट नाही झालं. याला असं करू का तुमच्याकडे?
ते वरतून लावतो तुझा.
तुमच्या साईड
कंजूस मारवाडी.
घ्या.
दिसतंय का खाली? ओय जरा वरती तोंड कर, इतकं खाली नको, ते तुझी दाढी चिपकून जाईल ते. बघू शकता माझ्या ऋषूला बिलकुल बरं नाही बिचारायला, तरी पण गणपतीचं डेकोरेशन बनवतोय, इथं पप्पांना हेल्प करतोय. सर्दी झाली, खासी येते, ताप आला. आणि दरवर्षी गणपतीच्या वेळेस आधी हे असतंच, बरोबर ना?
एक तर आधी नाही तर जाताना बरं झालं, यावेळेस आधी होऊन गेलं.
जाता
जाताना डोक्याला ताप नाही राहणार.
मग मग असतंच तुला दरवर्षी तुझं हे काही ना ते काही व्हायरलमध्ये असतंच तू दरवर्षी. याला काय काय रिझन असेल सांग बरं मला तू.
काय रिझन असेल?
भटकणं.
म्हणून भटकायचं कामं कमी करायचे, मग जास्त भटकायचं नाही, समजलं का?
अरे यार, कुठे भटकतो मी?
मग इकडे जाऊ तिकडे जाऊ आणि मग आणि अजून मास्क वापरायचं नाही, काही नाही, फक्त नाही, फक्त विदाऊट मास्क फिरतो, मग तेच सगळे हात बोट नाका तोंडाला लावतो.
नाही का, हे पप्पांमुळे मला व्हायरल झालं. ह्या पप्पांमुळे मला व्हायरल झालं.
हां, मग इन्फेक्शन होणार नाही तर काय तुला होईलच ना इन्फेक्शन.
तुला 17 वेळा सांगितलंय की तू तू प्रिकॉशन घेत चल रे असं.
तुला माहिती आहे का, मागच्या वर्षी लालबागला गेलेलो ना, तर लालबागला ना टोटल 4, 3-4 लाईनी असतात, ठीक आहे. एक लाईन असते नॉर्मल, एक असते VIP, एक असते VVIP आणि एक असते सेलिब्रिटीज. तर मग आहे ना, मागच्या वर्षी काय झालेलं, अगं खूप गर्दी होती हा, 8-10 तास नॉर्मल लाईनीत लागत होते. तर मग तिकडे पोलीसवाल्यांना चाट मारली, माझ्या पप्पा कल्याणचे अध्यक्ष आहे भाजपा.
मग आहेतच ना.
अध्यक्ष अध्यक्ष आहे. मग ते बोलले असं आहे का बाळा, एक काम कर, ती VIP वाली लाईन आहे. पण मी बोललो की मी काहीच आणलेलं नाहीये, विसरून गेलो सकाळी सकाळी एवढ्या घाईघाईमध्ये.
हां हां
मग मी त्यांना पप्पांचं ते दाखवलं, कार्ड नाही ग, ते हे दाखवलं, हे पदाचा फोटो दाखव.
हां, कार्ड.
मग त्यांनी ते मला बोलले की जा, ती बघ ती VIP line आहे, तिकडे जा.
सचिव.
मग आम्ही लोक तिकडे गेलो, 2 तासात दर्शन झालेलं आमचं, 2च तासात डायरेक्ट देवाच्या चरणी, 2 तासात, फक्त 2 तासात, विचार कर.
हां, हो ना, हो ना. यावर्षी मी पण येईल, आपण जाऊ सोबत.
हॉस्पिटल आहे का बाबा?
बघू शकता तुम्ही किती मेहनत आहे हे सगळं करण्यामागे. आता कधीपासून बसले ते, जवळजवळ 2.5 तास झाले. 2.5 तासात फक्त आता एवढाच राऊंड कंप्लीट केला यांनी.
टाइम लागला बाबा 2.5 तास.
तर बघा अशा पद्धतीने आता फायनल इथपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि पुढचा व्हिडिओ आता पूर्ण जेव्हा हे डेकोरेशन कंप्लीट होईल ना, तेव्हा जेव्हा बाप्पा आपले इथं त्यांच्या याच्यावर डेकोरेशनवर विराजमान होतील ना, तेव्हा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवेल की आम्ही काय बनवलं ते. म्हणून व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा, स्किप न करता. आणि याच्या पुढचे पण छान छान व्हिडिओ येतील, ते पण बघा आणि सपोर्ट करा. म्हणजे कसं तुम्हालाही चांगल्या चांगल्या व्हिडिओचा आनंद घेता येईल. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता डेकोरेशन पूर्ण झाल्यानंतर पूर्ण आमची सजावट पूर्ण झाली ना की मग तुम्हाला मी फायनल लुक दाखवेल की आपले बाप्पा बसल्यानंतर हे डेकोरेशन कसं दिसतं ते. तर चला भेटूया पुन्हा.